हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Chancellor. Chancellorचा मराठीत अर्थ विद्यापीठाचा कुलपती, अध्यक्ष, मानद प्रमुख, इंग्लंडमध्ये मुख्य अर्थमंत्री, कोषाध्यक्ष, जर्मनी इत्यादी देशात शासन प्रमुख किंवा राष्ट्रप्रमुख होत आहे. Chancellorला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The Chancellor has hiked interest rates again. दुसरा वाक्य आहे, He was appointed as Chancellor of the university. तिसरा वाक्य आहे, The German Chancellor is the chief guest at the function. चौथा वाक्य आहे, He was regarded as the most successful chancellor of modern times.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.